पाहिलं किंवा भजन कोणाचं चांगलं झालं याची, बरोबर की नाही बुवा? काय बुवाने सांगितलं सनी लिओन भजनात कशाला पाहिजे, बरोबर ना बुवा? मी एकदा बोलले, पण तुम्ही किती वेळा बोललात? हो सावंत बुवा, मी एकदाच बोललो सनी लिओन जर आली तर काय करणार? तुम्ही सांगलात लगीन ज्याचा झाला त्यांनी पुढचा विचार करायचो नाही, बरोबर ना? पण ह्या जगात कोण सभ्य नाही, कोण नाकाक जीभ लावू शकत नाही. तुम्ही लावू शकतास? अरे माणसाचे खावचे दात वेगळे असतात आणि दाखवचे दात वेगळे असतात, है की नाही? आता माका मोबाईल द्या, त्याच्यात किती नंबर असतील ते मी दाखवतोय. आपल्याला काय करूचा माहिती नाही, पण सांगा काय आहे. सनी लिओन तुम्ही बोललात की बायकोने जर असं सांगितलं माझ्यासमोर सलमान खान आला, बुवा एवढ्या विषयापर्यंत आपण जायचं नाही, काय गरज आ गरज आ? हय माका तुम्ही सांगा कोण धुतल्या तांदळाचो जो बाहेर बाजूसून कोण गेल्यावर बघित नाही, त्यांनी माझ्याकडे हय यायचं, मी त्याचा सत्कार करतो. काय बुवा, कोणत्या विषयाला कुठे कलाटणी द्यायची आणि त्याची माती कशी करायची ह्या तुमच्याकडनं शिकायचा. तुम्ही सांगता भजनामध्ये स-, सनी लिओन कशाला पाहिजे, बरोबर ना? मग लोक जर इमॅजिन करतात तर भजनामध्ये जा तुम्ही सांगलात ना खालचा काढणी कपाळाक लाव, का चालता भजनात? हा, लोकांसंगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडा पाषाण, ह्या नको आमका. तुम्ही जा करतात तर आम्ही लहान करूक जातो, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही नीट वागा. तुम्ही नीट नाही वागलास तर हे जे बाजूचे हत ना, हे व्हॉट्सअप बिट्सअपवर बघतात, ते हल्ली नवीन नवीन पोरगे बारी करतात, ते काय सांगतात, काल ऐकलास ना बारी, ऐकलास की नाही? हा मग तेव्हा तुमका ऐकाक लाज वाटलेली, असं सांगले आणि माका असं वाटला. आता हय महिला नाही हत, कप कमरेचा काढ आणि कपाळाक लाव, महिला नाही हत. म्हणजे तुम्ही सांग याला त्या काळात येदी येदी व्हायना होती, येदी मुसळा होती, त्या काळात होती, आता खय आता ये देशे काठी होत हो. त्याला म्हणतात चौदिसाक बायका कांडाप काढी. कधी त्याळाक म्हणजे कधी तुमचा वय वर्ष किती? म्हातारं झालास काय? म्हातारे झालास? त्याळाक चौदिसा खरी परिस्थिती आहे. त्याळाक व्हायना होती, आता व्हायना नाही. म्हणून ह्या माणसाने त्या दिवशी काय केलं, आपल्या घराकडे कांडाप मशीन चालू केल्याने.
कांडाप मशीन चालू केल्याने आणि ह्यांच्या मशीनीवर कोण घेईना हो मिरची मिरची कुठू. माका फोन केल्याने समीर कदम मशीन चालू केलंय पण कोण दुकानात येऊकच बघित नाही, गिराकच येत नाही. मी म्हटलं काय झालं, आम्ही येऊन बघतो म्हणून वर्ध्यात गेलोय आणि बघलंय. बघलंय तुमका काय सांगा. म्हटलं सावंत बुवा तुम्ही मशीन चालू केला ठीक आहे, पण तुमच्या मशीनवर कोण कशी येते कांडाप काढू? तू म्हणतात काय येऊची नाही, मी काय केलंय. मी म्हटलं तुम्ही जर मशीन दुकानावर नाव दिलास ना गुंडू कांडाप मशीन, त्याच्यामुळे कोण येणार नाही, कारण थंय काय ता मुसाळ येत असा. काय तुम्ही बोललात का आमका बोलाक भाग पडतात. एवढी मोठी बिल्डिंग दिसत नाही, दिसत नाही, त्याच्यापेक्षा भारी आहेत. पण माका भीती काय, हे उद्या युट्यूबला टाकतले आणि माका माझे गुरु वाई घालतले मग, म्हणून मी हल्ली बोलायचं कमी केलंय, नाहीतर ह्याच्यात बादशाह आहे मी, माहित नाही हा. तू बोल निमर कर्मान. कैलासवासी मधुकर लक्ष्मण चव्हाण, कैलासवासी माधवी मधुकर चव्हाण, कर्ण मधु श्री कर्ण मधुकर चव्हाण यांचा मुलगा मनसे महाराष्ट्र सैनिक, दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. कैलासवासी बाळासाहेब ठाकरे हे आमचे दैवत आहेत, दैवत होते आणि ते राहणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्यावरती गाणं घ्या. नक्कीच बुवानी घेतलं नाही, हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. मी एक चरण फक्त म्हणतोय बघा, काय वेळेचं बंधन आहे. बुवानी जास्त वेळ घेतला, मी पण वेळ घेणार, पण त्या वेळेमध्ये तुम्हाला जेवढं बुवा बोलले ह्यो काय देऊ शकत नाही असा नसता, कोण कमी नाही ह्या जगात. नाही बोला लावा नाका जीभ, म्हणजे करून करून भागले नाही. मी बोललोय नाही ह्यो, बाकी काय तुमका सनी लिओन देऊ शिवाय देऊ शकत नाही, तुम्ही जॅकलिन फर्नांडिस आणून द्यावा, काय हिंमत. गाणं बघा गाणं आहे जाग्याच. हम्म पाचशे घेतले मग झालं नाही, मला सुद्धा बक्षीस येतो. आता मला पण येणार परत, बघित राहा तुम्ही. नाही दिल्याने तर ते राजसाहेब ठाकरेंचे सैनिक कसले. मनसेचा हा झेंडा फडकतो. बघा पक्षाचा काय विषय ना, आमका तुम्ही कोणाचा गाणं म्हणा सांगा, आम्ही सगळा म्हणणार, बरोबर ना. उद्या माका गुंडू सावंत बुवांवर गाणं म्हणायचं मी म्हणणार हो म्हणा. चनपुचन गवडा आता धर ह्या माझा फावडा म्हटलं की नाही गाणं. अरे आपण लगेच मनसेचा हा झेंडा फडकतो उंच उंच गगनावर, मनसेचा हा त्याच्या ढोलकीचा आवाज वाढवा. ती ढोलकी झाली बोलकी नाही ना, आमचा हा अरे माझ्या पठ्या आता ग बाई. मनसेचा हा झेंडा फडकतो उंच उंच गगनावर, राजसाहेबांचं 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 नाव गाजतंय साऱ्या जनतेच्या हृदयावर, राजसाहेबांचं नाव गाजतंय साऱ्या जनतेच्या हृदयावर. ए गगनावर राजसाहेबांचं नाव गाजतंय. कणखर परखड शब्द तयांचे ठाव हृदयाचा घेई, बोलतयांचे ऐकता क्षणी, बोलतयांचे ऐकता क्षणी बाळासाहेबांची आठवण होई. बघा कणखर परखड शब्द सेम टू सेम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. बुवा बोलले बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कसा मा मनगट ताठ हो खाया. बघा ते शब्द, अरे गाजवली तलवार पसरली साता समुद्रा पार कीर्ती, बाळासाहेब ठाकरे आजही तुमचं नाव घेता येई स्फूर्ती येई स्फूर्ती येई स्फूर्ती. बघा एकच आज मराठी माणसं आज मुंबईत आम्ही बाऱ्या करतो बघा, पण हिंदू हृदय सम्राटांमुळेच आज मुंबई आपली आपल्या मराठी माणसांच्या ताब्यात आहे. जास्त नसना काय काय मराठी माणसं आता लांब गेली, नाला सोपारा विरार, बरोबर ना, कारण मुंबईत आता ते इले गुज्जू. हो. त्यावेळी कोणीतरी सांगितलं काय, मुंबई तुमची भांडी घासा आमची. सावंत बुवा त्यावेळी सांगितलं, त्यावेळी मुंबई तुमची भांडी घासा आमची. आणि त्याच्यावर प्रत्युत्तर बाळासाहेब ठाकरेंनी काय दिलं, अरे बायका तुमची आणि पोरं आमची. या फक्त सांगायची हिंमत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. तुमचं काम हा तुम्ही सांगा असा बघूया, मग बघतोय कोण किती सभ्य आतो. ताकद लागते. सनी लिओन आल्यावर आपलं लक्ष तिथेच गेला पाहिजे. मी काही करणार नाही. विक्रांत सरंजामे लगीन केल्यान आणि ती ईशा लगीन केल्यानी किती खर्च तुमका माहित आहे? त्यांचा तडे लगीन झाला, योगायोग बघा, लगीन झाला आणि त्या दिवशी रात्री मालिका चालू झाली, रात्रीच खेळ चालू. योगायोग आहे, ह्याच्यात वाईट काय? हम दो हमारे बारा, परिस्थितीच होती तशी, बरोबर ना? कारण त्यावेळी आजार अशा महामारी वगैरे पसरायची, मुलं जगायचीच नाही, त्याच्यामुळे बारा. आपल्याला मुलं पाहिजे. शेती तेवढी होती तेव्हा, तेव्हा व्हायना होती ना, तेव्हा कोपरे येदे मोठे होते, ते नाही तुमका दिसले. तेव्हा नांगर येदो होतो, तो नाही तुमका दिसलो. व्हायना मुसाळ.
कोपरे फाळीये केदेच्या केदे लांब होते माहित तुमका. तेव्हा त्या काम करूसाठी तेवढी मुलं लागायची बुवा. तेव्हा परिस्थिती होती हम दो हमारे बारा, त्याच्यानंतर कमी झाली हम दो हमारे छे, त्याच्यानंतर कमी झाली हम दो हमारे तीन, आता हम दो हमारे एक लॉलीपॉप. तर भारी सांगलास हा, त्यातल्या त्यात बरा मारून दिलास. सीझरिंग बिझरिंगचा लय अभ्यास आहे तुमचं आणि तुम्ही सभ्य काय आपला तर बरा. आणि मी सांगा मी व्हायना तर सांगते ना तर त्याचा काहीतरी यागळा करणार तो ह्यो माणूस. मी सांगले परिस्थिती तशी आहे, काय करणार आपण. पहिल्यांदा दरवाजावर लिहायचे काय सुस्वागतम, कालांतराने आलं welcome, त्याच्यानंतर हिला काय, त्याच्यानंतर हिला कुत्र्यांपासून सावधान. हिला की ना परिस्थिती बदलत चाललेली आहे. कोणामुळे? आपल्यामुळे, तुमच्यामुळे. सनी लिओनच्या समोर तुम्ही काय करू शकत? आणि त्या पोरांका सांगता प्रेम करू खोया किती आहेत जीता था जिसके लिए, मुला जन्माक होत नाही, उकड्या तांदळाची पेज खायची. तेव्हा उकड्या तांदळाची पेज खायत म्हणून हम दो हमारे बारा होते. आता आम्ही काय खातो? कुरकुरे, लॉलीपॉप, चिकन. मला सांगा, आपल्याला दर रविवारी चिकन लागतं, दर बुधवारी चिकन लागतं, शुक्रवारी चिकन, परत रविवारी चिकन लागतात. एक जर गावठी कोंबडं जर आपण पाळलं तर ते वाढायला किती दिवस लागतात? चार ते पाच महिने बुवा ते कोंबडीचं पिल्लू वाढायला लागतं, बरोबर ना? आणि आपण दर आठवड्याच्या आठवड्याच्या तीन वारांका चिकन खातो, एवढी कोंबडी वाढतात कशी? ह्याचो कोणी विचार केलो नाही. आपण ती बॉयलरची कोंबडी खातो. आता ह्यो माणूस सांगतो हय एका तो बॉयलरवालो असं तर त्याच्या पोटावर पाय आणलं नाही. चांगला तर सांगा व्हाया, खायचा न खायचा त्याच्यावर उचललेलं माणूस बघा, ती कोंबडी आपण खातो बॉयलर, ती कशी वाढतात? तर त्याला इंजेक्शन दिलेलं असतं. म्हणून आपण काय खातो? चिकन नाही, आपण त्या इंजेक्शन खातो. मग माका सांगा, याकच होतं की नाही पंच्याऐंशी हजारात? काय चार होतली? तेव्हा चौदिसात कांडाप काढीत फाव फाव कुठी भारी बाबा, चौदिसात खायचं आणि काय करी? फाव कुठून फुगत बिगत घालीत नव्हते. हा, कणखर पडखड शब्द तयांचे भाव हृदयाचा घेई, बोलतयांचे ऐकता क्षणी, बोलतयांचे ऐकता क्षणी बाळासाहेबांची आठवण होई.
निर्णय तो महाराष्ट्र भल्याचा. बघा, निर्णय महाराष्ट्र भल्याचा. जसं हिंदू हृदय सम्राट त्यांनी बघा हिंदू धर्म आपला टिकला पाहिजे, हिंदू संस्कृती टिकली पाहिजे म्हणून त्यांनी आपल्या हिंदूंसाठी झगडले बघा. तसंच हिंद राजसाहेब ठाकरे यांचं बघा, निर्णय तो महाराष्ट्र भल्याचा, निर्भर नसती कुणावर. निर्णय तो महाराष्ट्र भल्याचा, निर्भर नसती कुणावर. राजसाहेबांचं नाव. थोडक्यात थोडक्यात काय बरीच गाणी आहेत बुवा फरमाईश आहेत. मग अशी तुम्ही तुम्हाला एक फरमाईश आलेली होती, रडते माझे बाळ आई, बरं ना? तर गाणं घेतोय मी, पण तर तोडी रागाचा लक्ष दिलं, पुढचा रंगाचा ना काय डोक्या माहित आहे गाणं? रडते माझे बाळ आई, असं आता रडते माझे बाळ आई, तू ये ना घाई घाई ग, तू ये ना माझी आई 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 ग, तू ये ना माझी. या गाण्यासाठी पाचशे दिले मी, अडीचशे हय द्यायचे. सांगा काय, पण ज्यांनी दिले तो माणूस विचार करीत असतो आता. पण त्यांच्यासाठी दुसरं एक गाणं म्हणते बघा, माझ्या भीमाच्या नावाचं हो,
जय भीमच आता.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. हो कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान.
अशी बरीच गाणी आहेत. बुवानी मग अशी सुंदर सुंदर गाणी म्हटली, बरोबर की नाही? गजराला सुरुवात करतो मी, गजराच्या माध्यमातून मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतोय. काय मग अशी बुवानी बराच वेळ बोलण्यामध्ये काढला, त्याच्यामुळे बुवांची बऱ्याचशा फरमाईत बाकी राहिल्या, बरोबर ना बुवा? म्हणून मनावर ताबा पाहिजे, मनावर. एकच विषय बुवा, काय किती वेळ बोलायचं ह्याला सुद्धा लिमिट असतं. भाई सुद्रिक यांच्यातर्फे हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बरीच गाणी मगाशी बुवानी गाणी म्हटलेली आहेत बघा. शहेनाई किती गाणे, तो जमानाच वेगळा होता. आजकाल परिस्थिती बदलत चाललेली आहे, बरोबर ना? कोणामुळे? आपल्यामुळे. बुवानी सांगितलं शांता झाली शालू झाली, आता कुणाचं नाव? तुझा लाव. मी माझा लावलंय ना तर माका तीन किलो राशन फ्री, तुमचा लावलंय तर आणि फुला फुलाचो घागरो घालणाऱ्या फ्री गावत नाही. बघा ती गाणी आज आपणच आपल्या संस्कृतीची वाट लावण्याची कुठेतरी आपणच संस्कृती बिघडवत चाललेलो, बरोबर की नाही? पहिल्यांदा आपण भरगच्च मातीचा गणपती मूर्ती असायची, ती आपण पाटावर ठेवून डोक्यावर आणायचो, बरोबर ना? तेव्हा ताकद होती, आता ताकद नाही. आता प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती, पण आपल्याला ती आणताना टेम्पो लागतो, का? ताकदच रवली नाही, बरोबर ना? ताकद राहिली नाही. काका पहिला जो धाक होता आई वडिलांच्या समोर मोठा मुलगा कधी अरे तुरे करायचा नाही, पण आताची पोरा पप्पांना सांगणार पप्पा तुमका काय कळत नाही. हो, ती सेमी इंग्लिशवाल्यांचा विषयच वेगळो. पप्पांका पप्पा कधी म्हणतच नाही. पप्पांना काय म्हणतात? डॅड. आवशिक आवश नाही, मॉम. काकी काकी नाही, आंटी. मग कधीतरी वाजवतात दाराची घंटी आणि टाळक्या फिरला काय डॅडला सांगणार डॅड तू झालास मॅड. ही परिस्थिती आहे हो. आपल्यामुळेच मुलं बिघडत चालली आहेत का? या मोबाईलमुळे, बरोबर ना? सुरुवातीला महिला काय करायच्या, घरातनं उठल्या सकाळी की दरवाजाच्या बाहेर रांगोळी टिपक्या काढून रांगोळ्या काढायच्या. आता काय करतं? कोणी सांगितलं आजकालची जिजाऊ पाण्याची दोरी संध्याकाळी, है की नाही? परिस्थिती बिघडत चाललेली आहे. पहिल्यांदा टिपक्या काढून रांगोळी काढली जायची, आताच्या स्त्रिया उठतात सकाळी चार्जिंगला लावलेला मोबाईल घेतात आणि त्याच्यावरच्या टिपक्या जोडतात, पॅटर्न लॉक, बरोबर ना? हे कुठे, हे कोणामुळे? आपल्यामुळेच बिघडत चाललेला. मोबाईल आपण मुलांना देतो, पण ती मुलं त्या मोबाईलचा वापर चांगला करतात की वाईट करतात ह्या आपण बघूचा. आम्ही सांगणार बुवानी सांगितलं काय, ह्या कमवलंय झिलासाठी, ह्या चढवासाठी, होय की नाही? आता ह्या करूचा वया काम काय माणूस हसतच किती तुम्ही, त्या काय तुम्ही हसतच किती, आता काय रडतीत तुमच्या नावात सांगताच तो यदा मोठा व्हाईन, लोकांका आता व्हाईन दिसता डोळ्यासमोर.
आता हे बुवा बघा, हे जे वय आहे की नाही, आपण ह्या वयात हल्लीची मुलं सतरा वर्षाची मुलं बलात्कार करतात, अठरा वर्षाची मुलं गुन्हेगारी जगताकडे चालली आहेत. का? आपल्या आई बापांमुळे. पोरगा सात वाजल्याच्या नंतर बाहेर का जातो हे विचारत नाही. अहो सांगणार दरवाजा उघडं ठेवा, झिलेवचा, म्हणजे तो काय जसो काय लढाई करून येतो लो. हे चांगलं आहे ना, ह्या पण आम्ही देऊ शकतो. नुसती सनी लिओन ठगावी तुमका, जॅकलिन फर्नांडिस ही माझ्याकडे आहे, हाय मोबाईल फोटो दाखवत आहे. आपला नाद करायचा नाही, खैसून घुसांनी खय बाहेर पडान कळायचा नाही. हो, कारण मराठी माणूसच तसो, कोणाक वर चढाक देणार नाही, कोणाक खाली पडाक देणार नाही, आपण मध्ये उभं राहणार, मर कारमान आपल्या. बरं ना, ही संस्कृती आपणच कुठेतरी बिघडत चालली, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आज एवढं हे चांगलं काम या मंडळाने केलेलं आहे बुवा. आज एवढी वर्ष तरुण मित्र मंडळ बघा, माणूस जन्मला की त्याला मरण हे आहेच, म्हातारा हा होणारच. बघा गुंडू सावंत बुवा अर्धे म्हातारे झालेत, कॅस बघा. दशरथ राजाने सुद्धा ज्यावेळी आपला एक केस पिकला, हो तुमका सांगतोय, जेव्हा आपला एक केस पिकला त्यावेळी राजगुरूंना बोलावणं घेतलं आणि काय सांगितलं, श्रीरामांना गादीवर बसवा. का एकच केस पिकलो, या माणसाचे किती पिकले तरी अजून भारी हे करता. सोडा आता ऐता. भाभीला सांगतो दिसत नाही काय, म्हणजे किती मी इंटेलिजंट, मी पोकेमॅन खेळतो तुम्हाला माहिती नाही. तो पबजी नाही, पोकेमॅन टाक. या मोबाईलमुळे मोबाईलमुळे बुवा आज मुला आई वडिलांपासून मुलं दूर होत चाललेली आहेत. बरोबर ना? आपण आई वडील कामावरून आले की मुलगा सांगणार आई मला मोबाईल दे. आमच्या काळात गाणी वेगळी होती, आताची पोरगी आमच्या काळात त्यावेळी लहान असताना काय ते दिवस होते, बरं ना? ते दिवस शाळेची आठवा, खाकी पॅन्ट, तीन बटना, एअर कंडिशन, ह्यो माणूस एक दोन लावीन एक उघडा ठेवी. हो, त्याला आम्ही सायकली सायकली हाताचे सायकली खरे नाही, घाळाच्या कडेन फिरू. बरं तेव्हा हेल्मेट बंदी, कमरेची काढायची आणि कपाळात घालायची. आणि त्या व्हाळाच्या कडेन गेल्यावर ते बेलके माहित आहेत ना, बेलके खवळ्याची पोरा, ती आमच्या थव्याच्या थव्या पाठसून आम्ही टुर्र काय ती आमच्या पाठसून, त्यांका माहित होता ह्यो म्हाळाक जाऊन आज काहीतरी यागळा. हा हा कोणी सांगितलं काय, बघा, थोर माणसांच्या काय होतं स्मारक, पुण्यतिथ्या, जयंत्या, आमच्या पदरात काय नाही. बुवा म्हणतात आमच्या पदरात म्हाळ, बरोबर ना? पण मी म्हणतो जर थोर जणांची स्मारकं होत असतील, आपला काहीतरी थडग्या आताच बांधून ठेवा, कारण उद्या झील बांधणार नाही, बरं ना? करायच्या वेळी आपण करत नाही. आज आपली ही मुलं, म्हणजे तुम्ही नाही पण तुमच्या वयाची मुलं आज काय करतात? बुवाने सांगितलं दूध व्हाया तर दुधात दूधवाल्या किचन हे पाणी आहे का दुधात, आणि रात्री पाणी घालून पिणार. तू बारको बरोबर असतं म्हणजे त्या काहीतरी माहीत आहे याच्यातला, संध्याकाळची काहीतरी गडबड असते थंय. आपण बघा, बाटली बाटल्या ज्यांनी विकल्या त्यांनी करोडो श्रीमंत झाले आणि बाटल्या ज्यांनी खाली केल्या ते रोडपती झाले, बरोबर ना? म्हणून आजकाल आपली मुलं व्यसनाधीन तिकडे चालली आहेत. मी काय सांगत नाही तुम्ही दारू पिऊ नको, कारण भद्र आणि अभद्र हे माणसानेच बनवलेलं आहे. बुवानी सांगितलं प्रत्येकाचा पापाचा आणि पुण्याचा लेखाजोखा केला जातो. आमच्या बाजूक एक काका होत, फुल सात पंचेचाळीस फुल झिंगणार, झिंग झिंग झिंगाट. त्या दिवशी पिऊन इले आणि अचानक खलास. खलास झाल्याबरोबर यम इलो, यम त्यांका घेऊन गेलो. यमा नेवचा खय स्वर्गात. स्वर्गात नेल्यावर काकांका प्रश्न पडलो, अरे मी दारू भरपूर पित होतो, मग मला देवाने नरकात नाही तर सोडून स्वर्गात का आणलं? त्यांका राहावला नाही. तिने देवाला विचारलं, अरे देवा मी दारू तर भरपूर पित होतो, मग तू मला नरकात नाही तर सोडून स्वर्गात का आणलं? देवाने काय सांगितलं, प्रत्येकाचा पापाचा आणि पुण्याचा लेखाजोखा केला जातो. तू दारू भरपूर पित होतास, ते सगळं तुझं पापामध्ये काउंटिंग केलं गेलं, पण त्या दारू बरोबर तू जे शेंगदाणे खायत होतास ना ते उपवासामध्ये काउंटिंग केले गेले, म्हणून तुला स्वर्गात आणलं. शेंगदाणे खावा आणि पीत चाळून मरा कर्मान. त्या कोणी दिले? हा? सचिन आमरे यांच्याकडून आमचे पखवाजोदक योगेश सामंत यांच्यासाठी हे शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. मग बरीच गाणी आहेत, जुनी गाणी. बुवा बोलले शहनाईयों की सदा कह रही है, काय गाणी ती. माझ्या काळात कॉलेजला असताना या गाणं इल्लं बघा. मैं ये नहीं कहता कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना. परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं हमें छोड़ के, हमें छोड़ के, हमें छोड़ के, हमें छोड़ के, परदेसी मेरे यारा लौट के आना, हमें याद रखना कहीं भूल न जाना.